भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची, कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
आई जिल्हा समृद्धीचा आम्हा आशिष दे. श्रीदेवी भराडी आईच्या जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्रीयुत मनीष दळवी, जिल्हा बँक अध्यक्ष सिंधुदुर्ग व श्रीयुत अतुल काळसेकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष सिंधुदुर्ग.
भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची, भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची, कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची, कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.